नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये सर्वत्रच खूप पाऊस झालेला आहे. त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सर्व पिके वाया गेलेली आहेत. काही ठिकाणी जमिनीचा जो पोत आहे तो वाहून गेलेला आहे. लावलेले कांद्याची रोपं वगैरे सगळं संपलेलं आहे. सर्वत्र पूर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळं जे नुकसान झालं ते नुकसान भरून न निघण्यासारखं आहे. पशुधन या ठिकाणी भरपूर नुकसान झालं आहे पशुधनाचं पण.